प्रक्रियेचे जे व्यवस्थापन आहे यासाठी चालू असणारं हे आम्हा सर्वांसाठीचं ट्रेनिंग अतिशय उत्कृष्ट आणि उच्च दर्जाचं आहे असं मला वाटते. यामध्ये आम्हाला सर्वांना शिक्षकांना केवळ शिकवणे एवढं मर्यादित न ठेवता त्यांनी प्रत्येक विद्यार्थी स्वतः शिकला पाहिजे, त्यातून त्याच्या ज्ञानाची, त्याच्या बुद्धिमत्तेची, त्यासाठी असलेले अध्ययन निष्पत्तीची, त्यात कोणते कौशल्य आत्मसात करायचे आहेत, कोणत्या क्षमता त्याच्यामध्ये विकसित झाल्या पाहिजेत, या सर्वांगीण दृष्टिकोनातून विचार करून या प्रशिक्षणाचा आमच्यासाठी जो कार्यक्रम तयार केलेला आहे तो अत्यंत उत्कृष्ट आहे असं मला वाटते. आम्हाला यामध्ये बऱ्याच उदाहरणांनी या गोष्टी माननीय सर्वांनी, आमचे जे सन्माननीय आहेत त्यांनी पटवून दिलेल्या दिसून येतात. त्यासाठी एक छोटंसं उदाहरण त्यांनी सुरुवातीला दिलं. जर एखादं बॉटल पूर्ण भरलेलं असेल आणि त्याचं झाकण जर बंद असेल तर त्यात पाणी ओतणे किंवा त्यातून पाणी काढणे हे कधीही शक्य होणार नाही. त्यासाठी नैसर्गिकदृष्ट्या अगोदर त्या बाटलीचं झाकण आपल्याला काढावं लागेल. म्हणजे याचाच आपण शिक्षण प्रक्रियेशी संबंध जोडू शकतो. विद्यार्थी हा परिपूर्ण आहे असं समजून त्याला आपण मार्गदर्शनानं, त्याला आपण सुलभकाच्या भूमिकेतून शिकायला प्रेरित करायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या अध्ययन प्रक्रियेचं आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. सर्व स्तरातील विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काम करायचं आहे. मुख्यत्वे करून पिसा स्तरातील विद्यार्थ्यांसाठी काम करत असताना त्यांचा उपयोग नास स्तरातील विद्यार्थ्यांसाठी आणि नास स्तरातील विद्यार्थ्यांचा उपयोग असर स्तरातील विद्यार्थ्यांसाठी करून सहअध्ययन प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे. या सर्व गोष्टींचा सारासार विचार आमच्यापर्यंत आमच्या माननीय सर्वांनी सन्माननीयांनी आमच्यामध्ये रुजवला आहे.